हॅलो गाईज, मी रेडी झालेली आहे. आता मी चाललेले आहे गणू बाप्पाला भेटायला, कारण की आज त्याचा एक तिसरा दिवस. सो आपण भेटूया डायरेक्टली तिकडे.
हे बघा, मी आलेले आहे गणूबाप्पाला भेटायला. तुम्हाला दिसतच असेल की मी गणूबाप्पाकडे आलेली आहे. आणि दर व्हिडिओप्रमाणे या व्हिडिओमध्ये स्टार्टिंगची क्लिप मी गणूबाप्पासोबत घेते, तुम्हाला समजतच असेल. आणि मग ते झाल्यावर नंतरला मी माझ्या नॉर्मल टाइमपास करत होती. मग त्याच्यानंतरला मला रील्सची तयारी करायची होती. सो मी बघत होती की मी कशी दिसते रील्स बनवायला. मग त्याच्यानंतरला नानी आणि मम्मी बनवत होती प्रसादाची तयारी. सो वाटलं त्यांची थोडी हेल्प वगैरे करावी. सो त्यांची आम्ही हेल्प वगैरे करत होतो. मी माझी सिस्टर.
हे गाईज, हे लोक जेवायला बसलेली आहेत, बघू शकता तुम्ही, बघू शकता.
ते झाल्यावर ताई आणि मम्मी बसलेली लसूण वगैरे सोलायला. ते झाल्यावर आरती स्टार्ट झाली. नंतरला सगळ्यांनी आरती वगैरे घेतली, तुम्हाला दिसतच असेल. आणि माझा लाडका गुरु बाप्पा. आणि त्याच्यानंतरला ती गेली सगळ्यांना प्रसाद वगैरे वाटायला. आणि एंडप्रमाणे मी घेतली घरी जाण्याच्या आधी गणू बाप्पासोबत क्लिप. Tata, bye bye.